तेल्हारा भीमनगरमध्ये नवनिर्वाचित सभापती शाम किसन दादा घोंगे यांचा भव्य सत्कार. कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित सभापती शाम किसन दादा घोंगे यांचा भीमनगर येथे जल्लोषात व यथोचित सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याचे आयोजन भीमनगर तेल्हारा परिसरातील नागरिक व वंचित बहुजन आघाडी कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून झाली. त्यानंतर भगवान गौतम बुद्ध यांना पुष्प अर्पण करत समाज परिवर्तनाचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रमुख उपस्थितीत तालुकाध्यक्ष अशोकराव दारोकार, अरविंद तिव्हाने, प्रवीण पोहरकार, ज्ञानेश्वर बहाकर, विजय देशमुख, महादेवराव नागे, मोहम्मद सलीम. भीमनगर येथील उपस्थित मान्यवरांमध्ये बाबूलाल पोहरकार, मनोज पोहरकार, संतोष पोहरकार, नितीन पोहरकार, अक्षय पोहरकार, सौरव पोहरकार, अंकित पोहरकार, विशाल पोहरकार, रामलाल पोहरकार, पिंटू वानखडे, कमलाकर दामोदर, विशाल दामोदर, सिद्धार्थ पोहरकार, निखिल पोहरकार, प्रभानंद रजाने, भीमराव पोहरकार, शामराव पोहरकार, कुंदन दामोदर आणि इतर अनेक सामाजिक कार्यकर्ते सहभागी झाले. या सत्कार सोहळ्यात सर्वांनी सभापती श्याम घोंगे यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या व त्यांच्याकडून ग्रामीण भागाच्या विकासासाठी सकारात्मक अपेक्षा व्यक्त केली. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.